स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीसाठी सातत्याने चळवळ करणारे माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी बुलढाण्यात घोषणा वजा निर्धार बोलून दाखविलाय. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी करू वा मरू पण विदर्भ राज्य मिळवून राहूच असा दावा त्यांनी केलेला आहे. तसेच सत्तावीस डिसेंबर पासून विदर्भव्यापी आंदोलनाची घोषणा करून स्वतंत्र विदर्भ राज्याच्या आपल्या मागणीसाठी नव्याने रणशिंग फुंकले आहे. स्थानिक शासकीय विश्रामगृहात जिल्ह्यातील विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली आहे. यावेळी पुढील आंदोलनावर विचार विनिमय करण्यात आलाय. यानंतर तिथेच आयोजित पत्र परिषदेत त्यांनी नियोजित आंदोलनाची माहिती दिली आहे. अकोला जिल्ह्यात वीस डिसेंबरला पश्चिम विदर्भ स्तरीय विदर्भ निर्माण संकल्प मेळावा आयोजित करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. अकोला जिल्ह्यातील कान्हेरी सरप येथे दुपारी एक ते पाच वाजेदरम्यान हा मेळावा लावण्यात आला आहे. सत्तावीस तारखेपासून नागपूर येथील संविधान चौकात बेमुदत उपोषण सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये वामनराव चटप, महिला आघाडीच्या अध्यक्षा रंजना मामर्डे, पूर्व विदर्भ अध्यक्ष अरुण केदार, युवा आघाडी प्रदेशाध्यक्ष मुकेश मासुरकर, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश पोहरे, ॲडव्होकेट वीरेंद्र जयस्वाल यांच्यासह विदर्भातील प्रमुख सहकारी सहभागी होणार आहेत. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, बुलढाणा.
विदर्भामध्ये हिवाळी अधिवेशन चालू आहे. विदर्भ राज्य आंदोलन समितीने विदर्भ मिळवू औंधा हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. पण मात्र या विषयावरती विदर्भातले एकही आमदार सभागृहामध्ये बोलताना दिसत नाही. खऱ्या अर्थानं सहा दिवसाच्या या अधिवेशनामध्ये विदर्भातील बासष्ट आमदारांनी हा प्रश्न त्या ठिकाणी सत्रामध्ये उपस्थित करावा, अन्यथा सत्तावीस तारखेच्या नंतर विदर्भातल्या आमदाराच्या विरोधामध्ये आक्रमक आंदोलन स्वाभिमानी विदर्भ राज्य आंदोलन समितीची युवा आघाडी घेतल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन त्यांच्या विरोधात आक्रमक राहील. कशा प्रकारचं आंदोलन राहील हे सांगता येणार नाही, पण आक्रमक आंदोलन राहील. आम्ही यांना विदर्भातल्या आमदाराला सळो की पळो केल्याशिवाय राहू देणार नाही.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने मिशन दोन हजार तेवीस अंतर्गत विदर्भ मिळव औंधा घोषणा केली आणि अभी नहीं तो कभी नहीं या तऱ्हेने कामाला लागले. एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस ला विधिमंडळाला घेराव करताना ऐलान केलं गेलं विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने, लढेंगे जीतेंगे, शुरू हुई है जंग हमारी, कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून राहू. आणि त्या तऱ्हेने आंदोलनाची मालिका जाहीर केली. आत्ता तुर्तास चौदा तारखेला आम्ही छत्तीसगड विदर्भाच्या बॉर्डरवर बोटे कशाला गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवर आंदोलन केलं, रस्ता रोको केलं. वीस तारखेला आम्ही पश्चिम विदर्भाचा एक मेळावा कान्हेरी सरप इथे वेदनंदिनी कृषी क्षेत्रात करतो. सगळ्यांकडे हा मेसेज जावा. आणि सत्तावीस तारखेला आम्ही सहा प्रमुख नेते, पाच चळवळीतले नेते आणि एक संपादक दैनिक कशिशचे ॲडव्होकेट वीरेंद्र कुमार जयस्वालचे सहा प्रमुख नेते शे दीडशे कार्यकर्त्यांसह संविधान चौक नागपूर इथे दुपारी बारा वाजतापासून उपोषणाला बसतो. त्याच दिवशी बुलढाणा जिल्ह्यातले पाच प्रमुख नेते दुपारी बारा वाजता इथे आंदोलन सुरू करतील आणि त्याच दिवशी सगळ्या जिल्ह्यांमध्ये त्या दिवसापासून रोज वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी केलं जाईल.